उल्हासनगरात एका विद्यार्थ्याचा शाळेत पडून हात मोडला. मात्र यानंतर शाळेने त्याला तातडीने रुग्णालयात नेण्याऐवजी पालक शाळेत येईपर्यंत तासभर शाळेतच बसवून ठेवल्याचा आरोप पालकांनी केला आहे. या प्रकरणी पालकांनी शाळेची बालकल्याण समितीकडे तक्रारही केली आहे. उल्हासनगरच्या कॅम्प चार मधील भरतनगरमध्ये राहणाऱ्या आम्रपाली राजेश इंगळे यांचा नऊ वर्षाचा मुलगा अर्णव हा गुरुनानक शाळेत दुसरीत शिकतो. मंगळवारी दुपारी तीन वाजताच्या सुमारास अर्णव हा वर्गातून कॉम्प्युटरच्या तासाला जात असताना पाय घसरून पडला आणि त्याच्या हाताचं हाड मोडलं. याबाबत शाळेने अर्णवच्या पालकांना कळवलं. मात्र यावेळेस त्यांचे पालक आम्रपाली आणि राजेश इंगळे हे कामावर गेलेले असल्यानं त्यांना शाळेत पोहोचायला तासभरचा अवधी गेला. या दरम्यान शाळा प्रशासनाने अर्णवला तातडीने रुग्णालयात नेण्याऐवजी पालकांची वाट बघत मुख्याध्यापकांच्या खोलीत बसवून ठेवण्याचा आरोप त्यांच्या पालकांनी केलाय. पालकांनी त्याला जवळच्या खाजगी रुग्णालयात नेत त्याच्यावर उपचार करून घेतले. या सगळ्यानंतर शाळा प्रशासन अर्णववर तातडीने उपचार सुरू करण्याची गरज असतानाही त्याला तासभर बसवून ठेवल्याचे पालकांनी नाराजी व्यक्त केली. तसेच शाळेविरोधात बालकल्याण समिती आणि विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात तक्रार केल्याची माहिती अर्णवची आई आम्रपाली इंगळे यांनी दिली आहे.
गुरुनानक हायस्कूलमध्ये शिकते सेकंड स्टँडर्डला. त्याच्यासोबत तो पडलाय आणि खाली पडलाय तर त्याच्या टीचरनी मला कॉल केला की तो फक्त पडलाय. त्यांनी असं सांगितलं नाही की हात फ्रॅक्चर झालाय का काही, पण ऑलरेडी त्यांना माहिती होतं की हे जॉईन झालं आहे. मी काम करून आली होती, त्यांना त्यांनी मला कॉल केला आणि मी जेव्हा गे आली तेव्हा तो तिथेच बसलेला होता. पण त्यांनी तुरंत त्याला दवाखान्यात नेलं नाही, त्याला दवाखान्यात न्यायला पाहिजे होतं आणि मग आम्हाला बोलवायला पाहिजे होतं. एक तास दीड तास झाला होता, पण तोपर्यंत त्यांनी दवाखान्यात हलवलं नाही, तिथेच ऑफिसमध्ये बसून ठेवलं होतं. आणि मग मी दवाखान्यात नेलं तेव्हा त्यांच्या टीचर माझ्यासोबत आल्या आणि मग नंतर आम्ही तिकडे बालकल्याण सी डब्ल्यू सीमध्ये गेलो.
सी डब्ल्यू सी
तिथून मग आम्ही त्यांनी आम्हाला ते सगळं सांगितलं काय करायचं ते. मग आम्ही पोलीस स्टेशनमध्ये आज गेलो. त्या टीचरांनी असं त्या टीचरांचं असं म्हणणं आहे की तुम्ही दोन तीन हॉस्पिटलांचं कोटेशन घेऊन या, मग आम्ही काय करायचं ते बघतो. त्यांनी C C T V footage पण पूर्ण दाखवलं नाही आहे. त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये पण हे सगळं म्हणजे त्यात तो कुठून तीन वाजतापासून पडलाय ते दाखवलंच नाही आहे.
पडताना.
मी माझी शाळा गुरुनानक हायस्कूल आहे. मी काल शाळेत गेला होता तेव्हा तेव्हा माझा कम्प्युटर लेक्चर मी गेला होता, तेव्हा माझा पाय घसरला. मग मला टीचरनी स्टाफरूममध्ये नेलं, माझी स्टाफ फेस केली आणि मम्मी पप्पाला कॉल केला. मम्मी पप्पानी मला नेलं.
या प्रकरणी आता बालकल्याण समिती काय निर्णय घेते आणि शाळा बालकल्याण समिती आणि माध्यमांना काही स्पष्टीकरण देते का हे पाहणं गरजेचं आहे. Bureau report, A B Fast news, Ulhasnagar.